हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर पहिले तर तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भाऊ बहिणींना. आज रक्षाबंधनचा सण आहे, मोठा सण आहे रक्षाबंधनचा. आमच्याकडे तर एवढा बेमाप पाऊस चालू आहे ना, काय सांगायचं तुम्हाला. तर भाऊ बहिणींना माझी ही पहिली रक्षाबंधन अशी आहे की मी राखी बांधायला नाही गेली. आता मी करणार होते बरं का बारके भावाला फोन, पण पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, ती फोन बी उचलत नाही फोन केलं तरी. त्यामुळं एकतर माझ्या सकाळपासून तब्येत बी बरोबर नाही आणि बाबा माझ्या मागं लागलेला आहे. खरंच लग्न करून आहे ना, तुम्हाला सांगते, लग्न करून लय मोठा पश्चाताप मला तर झालेला आहे. खरं सांगते मी भावा बहिणीला तुम्हाला, कारण की लग्न म्हणजे एक अशी सजा आहे ना, जीवनसाथी जर चांगला भेटला ना तर त्या बाईचं जीवन आहे, नाही तर जीवनात काहीच अर्थ नाही. त्या बाईच्या जीवनात काहीच अर्थ नाही असं माझं तर झालेलं आहे. असं वाटतं कधी कधी मला आहे ना, काहीतरी खाऊन मरावं, पण हे जीवन नको. एक तर दुखण्यानं पेडलं या, ह्या माणसाने पेडलं या, परत तुम्हाला सांगते घरचं वायले टेन्शन, ह्याचं त्याचं वायले टेन्शन, नको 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 झालंय, जीवन नको झालंय मला. त्यात तुम्हाला सांगते दवाखान्याचं टेन्शन, तब्येत बी बरोबर नाही. आणि ह्या माणसाला तुम्हाला सांगते भरपूर मी सुधारवायचा प्रयत्न केला, प्रयत्न करते, पण ही माणूस जिंदगीभर सुधारणार नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, चांगल्या चांगल्याला बायका भेटा नाही ते, आपण असल्या माणसांना बायका भेटलेल्या तुम्हाला सांगते त्यांना सांभाळायला या नाही. कुठल्या गोष्टीचा ह्यांना ताप नाही, कुठल्या गोष्टीचा. आपलं आपणच करायचं, आपलं आपणच आणायचं, आपल्या जरूरती आपल्या आपणच पूर्ण करायचं. मग नवरा कशाला आहे? नुसता नावाला, नुसता नावाला नवरा आहे, नाहीतर त्याचं काहीच का ते जीवनामध्ये त्याचं काहीच नाही. मला म्हणतोय जा इथनं निघ, इथनं निघून जा.
मग काय नाही, जायचं नाही निघून.
काय
इथं चालते हो, नाही जायचं तिकडे. स्वच्छ देऊन टाक माझी मला, निघ.
आणि शिवाय द्यायचे नाही ते मला मांदाल्यावाने काय.
निघ निघ इथनं, चालते हो, थांबलो का इथं?
हा तेच म्हणलं, इथं इथं येऊन बोला की कॅमेरा पशी, म्हणजे तुमचं तोंड दिसेल कसलं आहे ते.
तेच म्हणतो इथनं निघून जा, इथनं निघ बरं का, चालते हो तू इथं.
हा तेच म्हणलं, इथनं निघ बरं का. का निघू मी, का निघू मी?
नाही नाही, मी काय काय कामधंदा काय करणार करत नसतो. कामधंदा काय मी करणार नाही, तुला मी सांगतो एक गोष्ट, करणार नाही मग पहिली चालते होत हो निघतो.
मग करू नका, मग करू नका, मग नकाच करू. मग का निघणार मी?
हां,
लग्न कशाला केलं माझ्यावर?
जी स्वच्छ घे आणि जाते जायचं तिकडं.
मग चला की कोर्टात, मग पुडगी दे मला, सोडचिट्ट्या काय फुकट नाही त्या.
हां, दे तुझं चिठ्ठी.
हा तेच म्हणलं, सोडचिट्ट्या काय फुकट नाही त्या.
निघ.
मग लग्नच कशाला केलं, कशाला एखाद्याच्या आयुष्याचं वाटोळं केलं?
तुझं रोज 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 सारखं काय तुझं दुखलं सारखं डोक्याला टेन्शन काय तर आहे.
हा तेच म्हणलं. दुखणं म्हणजे माझं शरीर आहे, दुखणार माझं.
रोज वाटतं तुझं हायच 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 काय ना काय हायच सारखं चालू.
दुखणं म्हणजे रोज उठून मग तुम्हाला नीट पडतंय काय? का तुम्हाला म्हणलं दवाखान्यात घेऊन चला म्हणून मला?
हां काय तर आहे बघा जावा तिथं हायच इथं सारखं आहे काय.
आपण तुम्हाला मी म्हणलं का मला दवाखान्यात घेऊन चला म्हणून?
पण मी काय आता कामधंदा करणार नाही, तुला एक सांगतो एक गोष्ट, मी काय काम बिम काय करणार नाही.
मग नका करू काय, मला आणून देता काय तुम्ही?
हां तुझं आपली हो निघ चालते हो.
मला मला सांगा, मला आणून देता का तुम्ही?
तसलं मला काय सांगूच नको. ही दुसरी गोष्ट मी आता काय बघणार नाही.
मी सांगू नको म्हणजे? सांगू नको म्हणजे
तुझं तू बघ तिकडे काय असेल ते, तू तुझं काय असेल ते बघ, मी काय बघणार नाही.
मला आणून देता का तुम्ही? अहो पण माझं मीच बघते ना, बघते ना.
तुझं तू बघ की मग.
एक तर तुम्हाला सांगते, सकाळपासून भाऊ बहिणीनं माझं डोकंही दुखतंय. मी सकाळपासून झोपलेली होती, मगाशी उठली, माझ्या पोटाला अन्न नाही जातोय, नरडेला असतो पण ते गिळतोय तिकडं, मला शिव्या देतोय. माझी आई काय तुमच्या दारात तिथे येऊन बसली काय? माझ्या आई आता राहिली पण नाही, गेली देवा घरी.
जबरदस्त जाऊन कुठे गेली ती.
काय जबाब जा माझी.
डोक्यात ताप आहे.
आणि शिव्या कोणाला देताय तुम्ही? होय?
मी काय आता कामधंदा काय करणार नाही, तुला ही गोष्ट सांगतो पहिली. मी काय कामधंदा काय करणार नाही, मी सांगतो गोष्ट सांगतो मी. हां
अहो तुम्ही काम केलं नाही केलं तर काय तुम्ही मला देता का आणून? मला तेवढं सांगा ना तुम्ही.
बघणारच नाही आता मी इथनं पुढं. आता काय बघितलं बघितलं इथनं पुढं आता मी काय बघणारच नाही, आता सांगतोय.
मग नका ना बघू, हिथनं मागच नाही बघितलं, हिथनं मोरं बघितलं मग काय आम्हाला उपकार पडायचे?
हां
कधी एक रुपया द्यायचा माहिती आहे का?
नाहीच ना,
मग
नाही माहिती रुपये त्याची काय करते आता.
आणि मग
डोक्यात घालते का धोंडा माझ्या आता काय?
माझ्या घाला तुम्ही, माझ्या घाला.
हां
आणि 7-3 बार आहे माझ्या आईला मध्ये मध्ये आणायची नाही काय, कळलं का? एक तर आमुषा पौर्णिमा आहे भाऊ बहिणींना, आमुषा पौर्णिमा असली की मला त्रास होतो. आणि हे माणूस आहे ना सकाळपासून माझ्या मागे लागलेला आहे. मला हाणलेलं सुद्धा खाय सकाळी, कवर लपवून ठेवायचं असल्याची गुन्हा. माझ्या मरणाने मी लागली मरायला आणि माझ्या इथं पटकनीत बुके टाकले ते. काय संबंध होता तुमच्या पटकनीत बुके टाकायचे मला? होय बोला की, सकाळी लय चुरू चुरू बोलत होता, आता काय होतंय? सोशल मीडियावर दाखवायचं म्हणलं ना की गप्प ती कान कापलेलं कुत्रं कसं असतं गप्प पडतं, तसं ह्यो माणूस गप्प पडतो. आणि तुम्हाला सांगते आहे ना, माझं तोंड दिसतं, कारण की मी बोलते ना म्हणून माझं तोंड दिसतं. सकाळपासून माझ्या मागं तमाशा चालू, मला सकाळी हाणले सुद्धा ह्या माणसाने. हो का ह्या, हो का कसा बसला आहे का बघा, बघा इकडे कॅमेराकडे बघा की, बोला की, बोला की.
काय बघ आता?
लय चुरू चुरू बोलत होता ना मला सकाळपासून. मला हाणलं का तुम्ही?
हो मारलं की काय करू त्याला मी?
काय करू म्हणजे? का मारलं मला?
का मारलं मला सांगा की तुम्ही? काय चुकलं होतं माझं ताव तुम्ही मला मारलं? हा गप बसू नका, हे कुणी असंच गप बशीन गैरविश्वासी माणूस आहे हो.
कामाची काम होतं की गॅस बंद कर, हे झालंय का बघ, ती काहीच बघा नाही.
म्हणजे काय कालवण शिजायच्या आधी ह्याच्या आधीच गॅस बंद करायचं होतं काय?
हा तुझं काम होतं ते बघायचं, जे काय झालं होतं गेलं का काय गेलं काय गेलं.
मग कोण बघत होतं? तुम्ही का बघत होता काय?
हा
तुम्ही बघत होता? तुम्ही बघितलं का? तुम्ही बघितलं का सांगा की मला.
नाही नाही नाही, तुझं काम होतं ते बघायचं.
मग मीच बघत होते की स्वयंपाक मी केला म्हणलं मी बघणार ना. आता काय नवीन स्वयंपाक बिपाक करते, रोज मी स्वयंपाक करते, मला कळतं ना. हा सारखं जा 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 कोणाला म्हणताय तुम्ही? हा
तुलाच म्हणतो, तुला जमतो तुला तुझा
मग द्या ना माझी सोय लावून, माझी सोय लावून द्या.
दिली की नाही तुझी तुझी ती देऊन टाकायची.
अहो पण सोड, माझी सुई लावा ना, माझी सुई लावा.
हा तीच की लावायची होती सुई, सुई करून लावायची.
हा तेच म्हणलं, सुई लावा माझी.
तिकडे जाऊन बघ, कुठे बी राहा.
कुठं बिरा म्हणजे? कुठं बिरा म्हणजे कुठं राहायचं मग?
कुठं तुला आवडतं तिथे राहा.
आवडतं तिथं म्हणजे तुम्ही दाखवून द्या की इथं इथं राहा म्हणजे मी तिथं राहते.
मी कुठं जाऊ तुला, कुठं जाऊ तुला तिथं राहा.
हा तुम्ही म्हणताय ना कुठं बी जा म्हणजे मला सांगायचं ना कुठं बी जाऊ, कुठं जाऊ सांगायचं तुम्ही?
मग सगळं रस्ता आहे तसं, असं रस्ता आहे त्याच्या कुठं रस्ता दिसतो त्या रस्त्याने जातो.
कुठं कुठल्या रस्त्याने जाऊ?
जा कुठे जायचं रस्त्याने.
मग तुम्ही दाखवून द्या ना मला ह्या ह्या रस्त्याने जा म्हणून. हा तुम्ही मला शिव्या किती दिल्या सकाळपासून? तुम्ही मला मारलंय.
हो दिले मग तुझं काम होतं ते काढून शिजलं का बघायचं हे करायचं.
मग कुणी बघितलं? मग कुणी?
हा
तुम्ही बघितलं का? तुम्ही बघितलं का? मॅच बघितलं ना कालवण. मी भाकरी केल्या, कालवण केलं, मग माझी मला कळतं ना काय करायचं काय नाही करायचं ते. तुम्ही तिथं रोज उठून स्वयंपाक करता का गॅस समोर? कोण करतं स्वयंपाक?
2 तास एक एक तास त्याला वरडतो ते काढून बघ, काढून बघ.
मग तुम्ही तुम्हाला काय झालं बघायला? तुम्हाला काय झालं बघायला? बघायचं होतं तुम्ही का गडी काय स्वयंपाक करत नाही तर काय बाकीचं? हा करतात का नाही?
मी तर मी नाही, मग मी उद्यापासून मी स्वयंपाक करतो आता.
हा करायचा मग, हा करायचा आणि खायचा, करायचा आणि खायचा,
स्वयंपाक करतो काय करू तुला सांगितलं तुला काय का नाही म्हणजे काय करू मी हा
हा करायचा आणि खायचा. मारतोय काय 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 करतोय. भावा बहिणीनं मला आहे ना सकाळी ह्या माणसाने मारलंय सुद्धा बिगर कामाचं, काय घेणं देणं नसताना. आणि कॅमेरा समोर आहे ना गप बशीन गैरविश्वास आहे, कॅमेरा समोर असा बसतो पण हे ना तुम्हाला सांगते लय मोहचा माणूस आहे गबशीन गैरविश्वासी. मी एकतर लागले, मी माझ्या मरणाने मरायला लागली. हा माझं मी उठली सकाळचं स्वयंपाक पाणी ही करत होती. हा आता कालवण कालवण तुम्हाला सांगते, कालवण शिजायच्या आधीच बंद करायचं होतं का गॅस? हा एकतर पाऊस सकाळपासून चालू आहे, कालवण टाकला मी आपली बसली इथं खुर्चीवर. हा आणि पाटकन येतच काय बुक्या टाकतोय काय काय करतोय, लागले की कारा पारा मारायला मी.
आणि आज रक्षाबंधन आहे, वर्षाचा मोठा सण, पौर्णिमा आहे आणि माझ्या मागं ही माणूस लागलाय.
काय करू आता? काय सांगितलं काय लावलं, काय करू काय?
आणि सोडचिट्टी दिला निघतो. द्या की मग एकदा सोडचिट्टी द्या.
देऊन टाकायची त्याच्यासाठी.
द्या की मग.
तुझी ती दोन देऊन टाकणार आहे, विषय मिटून टाकायचा कशाला?
हा द्या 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 सोडचिट्टी द्या.
काय करू मी?
हा तेच म्हणून द्या. ते तेवढा दम बी लागतो सोडचिट्टी द्यायला, कळलं का? काय मी तुमच्या नाही मागं लागलो की देऊ नका देऊ नका म्हणून. द्या मला सोडचिट्टी, बघते मी माझ्या पद्धतीने काय करायचं. रोज उठून रोज उठून डोक्याला ताप लय सरी ताप देतो ही माणूस हो.